एक तर बिवलकर प्रकरणामध्ये मी असेल, वकील स्वप्नील असतील, भावनाताई असतील, आमले भाऊ असतील, असे सर्वच लोक व स्थानिक भूमिपुत्रातले अनेक प्रतिनिधित्व करणारे सामाजिक कार्यकर्ते सुद्धा अनेक महिन्यांपासून हा मुद्दा आम्ही घेतलेला आहे. गरिबाची, सामान्य लोकांची, भूमिपुत्रांची जमीन जी एका मोठ्या व्यक्तीला बिवलकराला दिली आहे ती परत एकदा सिडकोने आपल्या आपल्या ताब्यात घ्यावी आणि ती जमीन भूमिपुत्रांमध्ये वाटून द्यावी अशी विनंती त्या ठिकाणी आम्ही केली होती. आता याच्यामध्ये झालं असं की सरकारकडनं कुठेही काही ॲक्शन घेतली जात नव्हती. देवेंद्र फडणवीस साहेबांना हा मुद्दा मांडल्यानंतर त्यांनी सांगितलं की रोहित पवारांनी पुरावे द्यावेत. 12,500 पानांचे पुरावे त्यांना दिले. त्यानंतर ते एक शब्द सुद्धा काढायला तिथं तयार नाही. त्याच्याच बरोबर मग आम्हाला दुसरा कुठला पर्याय राहिला नाही. आम्ही आंदोलन केलं, सिडकोच्या अधिकाऱ्यांना भेटलो, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. भावनाताई हे आता तिथं लोकायुक्तमध्ये गेलेले आहेत, त्यांच्याकडनं पण एन्क्वायरी सुरू झालेली आहे. वकील स्वप्नील आहेत, ते सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने तर राज्य सरकारवर ताशेरे ओढलेले आहेत की तुम्ही कारवाई करणार नसाल तर आम्ही कारवाई करतो. पुढच्या महिन्यामध्ये आता त्या बाबतीतलं हिअरिंग आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टात हा मुद्दा गेल्यानंतर वन विभागाने पोलीस डिपार्टमेंटला हे पत्र लिहिलं की आमच्या एन्क्वायरीमध्ये असं आम्हाला जाणवलं आहे की बिवलकरांनी चोरी केलेली आहे, आम्हाला फसवलेलं आहे, त्यांच्यावर तिथं तुम्ही फसवणुकीचा गुन्हा हा दाखल करा अशी विनंती. ही वन विभाग हे आमचं सत्ता आहे का? नाही. सत्ता कोणाची आहे? त्यांचाच वन विभाग. त्याच वन विभागाने आता तिथं पत्र लिहिलेलं आहे. आणि हेच पत्र घेऊन आम्ही वाट बघत होतो की 6 दिवस झाले, 7 दिवस झाले तरी FIR का होत नाही हे विचारण्यासाठी आम्ही CP साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. आता CP साहेबांशी चर्चा केल्यानंतर कुठंतरी एक दबाव या पोलीस अधिकाऱ्यांवर आहे असं कुठेतरी आम्हाला जाणवलं. आता हे सगळे पुरावे आम्ही देतोय, पण 2015ला देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना, होम डिपार्टमेंटचे प्रमुख असताना त्यांनी सुद्धा बिवलकरांच्या विरोधातले पुरावे त्यावेळेस शासन म्हणून सुप्रीम कोर्टात दिले होते. आमचं हेच म्हणणं आहे की बिवलकरांनी चोरी केली, ती चोरी करत असताना त्यांनी विविध विभागाला फसवलं, त्यामुळे फसवणुकीचा गुन्हा त्याच्यावर व्हावा. आणि सिरसाट जे तिथं मंत्री होते, जे चेअरमन झाले होते या सिडकोचे 22 दिवसासाठी, त्या 22 दिवसामध्ये 24 तासामध्ये 42 टेबलवरनं फाईल मूव्ह होऊन ही 5,000 कोटीची जमीन जी बिवलकराला दिली त्याच्यावर सुद्धा आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे. आता मुद्दा आम्ही पहिला काय घेतोय की बिवलकरांवर तुम्ही कारवाई करा, सिरसाटांचा विषय आम्ही नंतर त्या ठिकाणी करू. पण दुर्दैव असं की आम्हाला CP साहेब सांगतात आम्हाला शहानिशा करावी लागेल, आम्हाला सुप्रीम कोर्टाचा अभ्यास करावा लागेल, आम्हाला शासन काय म्हणते हे बघावं लागेल, आम्हाला बिवलकरांशी चर्चा करावी लागेल, आम्हाला सिडको बरोबर बोलावं लागेल. म्हणजे ही उत्तरं ऐकल्यानंतर एकच कुठेतरी कळते की जर तुमच्याकडे पैसा असेल जर तुम्ही बिवलकर सारखा माणूस असाल, जर मोठा आर्थिक व्यवहार झाला असेल तर पोलीस प्रशासन सुद्धा वरच्या दबावामुळे तुम्हाला सहकार्य करेल, अशी भूमिका आज दुर्दैवाने सीपी साहेबांच्या इथं आल्यानंतर आम्हा सगळ्यांना तिथं जाणवली. आम्ही पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवून आहोत, पण सातत्याने असे विषय जर तिथं उद्भवत असतील, हगवणे प्रकरण घ्या, संतोष देशमुख प्रकरण घ्या, महादेव मुंडे प्रकरण घ्या, आता तिथं तुम्ही फलटणचं मुंडे प्रकरण घ्या, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कुठंतरी पोलिसांवर वरच्या लोकांचा दबाव आहे आणि दबावाच्या अंतर्गत, राजकीय दबावाच्या अंतर्गत हे लोक काम करतात, ही दुर्दैव आहे. त्यांनी सांगितलं की आता आम्ही अभ्यास करू, योग्य वेळेस आम्ही कारवाई करू. आता आम्ही त्यांना एक पत्र देणार आहोत, योग्य वेळ म्हणजे तुमची कधीची वेळ, आता त्या बाबतीत ते काय उत्तर देतात हे सुद्धा तिथं बघावं लागेल. पण आमचा हा लढा असाच कायम त्या ठिकाणी सुरू राहील.
पोलीस कारवाई करतील का?
वरून जोपर्यंत संदेश येत नाही तोपर्यंत कारवाई होईल असं मला वाटत नाही. जे काय तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळालेलं आहे की मुंबई महानगरपालिका हे शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब एकत्रित लढणार आहेत. मग मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन होऊस तर या बिवलकरवर कारवाई होईल आणि शिरसाटवर कारवाई होईल असं मला वाटत नाही. सोयीचं राजकारण करतायत. म्हणजे दुसऱ्या बाजूला म्हणजे तुम्ही पुण्यात जर बघितला, जैन समाजाची जमीन हडपवण्याचा प्रकार काही नेत्यांकडनं तिथं होत आहेत. तसंच आज अमित शहा ज्या कार्यालयाचं भूमिपूजन करण्यासाठी आलेले आहेत त्या कार्यालयाची जमीन सुद्धा वादातली जमीन आहे. कदाचित अमित शहा साहेबांना त्या गोष्टीची माहीत नसेल, पण राज्यातले काही नेते हे फसवाफसवीचं काम तिथं करतायत. जमिनीचा मोठा व्यवहार सुरू आहे, करप्शन सुरू आहे, गुंडांच्या पाठीमागे हे सरकार आहे आणि हे पैसे म्हणजे पैसे खाणारे जे गुंड आहेत, महारथी आहेत जसं बिवलकर, यांच्या पाठीमागे सुद्धा प्रशासन नाही तर शासन आहे असं आमचं ठाम मत आहे.
सर, बिवलकर परिवार ने कहा है कि एसआईटी जांच गठन नहीं है.
अरे एसआईटी से क्या हुआ है अभी तक? कितनी एसआईटी चल रही है अभी? 400-500 एसआईटी चल रही है. एक भी एसआईटी का वहां पे उत्तर आपको मिला है क्या? वहां पे महाराष्ट्र भूषण पुरस्कार जब दिया गया था वहां पे 16-17 गरीब लोगों का मृत्यु हुआ था. एसआईटी फॉर्म की क्या क्या वो एसआईटी का कुछ भी नहीं हुआ. महादेव मुंडे के बारे में वो एसआईटी हुई, क्या हुआ उसके बारे में? वहां पे भी सबको आंदोलन करना पड़ा. संतोष देशमुख के बारे में क्या हुआ है, वहां पे कुछ भी वहां पे हलचल नहीं हो रही. तो ये जो एसआईटी है ये सिर्फ टाइम पास करने का एक मेथड है. हम एसआईटी नहीं चाहते. वो शायद बिवलकर चाहता होगा क्योंकि वो बोलता होगा 20-40 साल ऐसे ही निकल जाएंगे, मैं तो निकल जाऊंगा, मैं सेफ हो जाऊंगा. हम पागल लोग नहीं है, हम एसआईटी नहीं, हमने प्रूफ दिए हैं, हम सुप्रीम कोर्ट गए हैं. सुप्रीम कोर्ट इस बारे में नेक्स्ट मंथ तो निकाल देगा ही. लेकिन ये जो सरकार बोल रहा है ना, हम करप्शन करने वाले लोगों के पीछे नहीं है, करप्ट लोगों को हम वहां पे एक्शन लेते हैं. अभी देवेंद्र फडणवीस साहब इस बारे में क्यों निर्णय नहीं लेना चाहते, वो यहाँ पे हमको पता नहीं चल रहा. लेकिन सब देखने के बाद शायद वहां पे मित्र पक्षों को खुश करने के लिए वो निर्णय नहीं ले रहे, ऐसे यहाँ पे लग रहा है.
सर, सर, पुण्यातील व्यवहार रद्द
असं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांचा तरी पण 1 तारखेला जैन समाजाच्या आंदोलनावरती ठाम आहे.
आणि जमीन देऊन टाका ना त्या परत ट्रस्टला. जमीन ट्रस्टला गेल्यानंतरच आपण त्या बाबतीत बोलू शकतो, नाही तर हे काय करतात, टाइमपास करतात. तिथं कुठंतरी नाही नाही रद्द झाला रद्द झाला, म्हणजे एक दोन महिना त्याच्यामध्ये घालवायचा आणि मग महिना एक दोन घालवल्यानंतर परत एकदा कन्स्ट्रक्शन आणि धंदा त्या ठिकाणी सुरू आहे. झालाय ना निकाल, तर उद्याच्या उद्या तुम्ही रद्द करा आणि जी काय जैन हॉस्टेल जी संस्था आहे त्या हॉस्टेलच्या नावाने त्या ठिकाणी तुम्ही ती जमीन करून टाका. एवढं सोपं सोपं आहे. झालं असं आहे की इलेक्शनच्या तोंडावर हिंदुत्वाच्या नावावर यांनी मतं मागितली आणि इथं 3000 कोटी समोर दिसल्यानंतर यांनी जमीन हडप केली आणि तिथं जे मंदिर आहे जैन मंदिर ते सुद्धा अतिक्रमण दाखवलं गेलं. म्हणजे उद्या जाऊन ते मंदिर आपल्याला तोडता येईल आणि मोठी उंच मजल्याची बिल्डिंग तिथं बांधून 3000 कोटी रुपये आपल्याला खाता येतील, असा कुठेतरी मानस सत्तेतल्या काही लोकांचा होता, असं आमचं ठाम मत आहे.
सर, एकीकडे जैन
बिवलकर प्रकरणामध्ये जर पोलीस आयुक्तांना किंवा नवी मुंबई पोलीस प्रशासनावर.
की असंही म्हणता येईल. आणि देवेंद्र फडणवीस साहेब पुरावा मागून पुरावा घेऊन सुद्धा जर काय ऍक्शन घेत नसतील तर मग आपण असं समजायचं का की कुठेतरी भाजपच्या नेत्यांचा सुद्धा या विषयामध्ये हात आहे? जर त्यांना स्पष्टपणे लोकांना सांगायचं असेल की आमचे भाजपचे कुठलाही नेता याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाहीये, मग तुम्ही ऍक्शन घ्या ना. पोलीस विभाग काय एकनाथ शिंदे साहेबांच्या शब्दावर चालत नसतो, हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शब्दावर चालतो. इथं जर आपण बघितलं, सामान्य लोकांचा एखादा मुद्दा आला, पैशाचा मुद्दा आला, तर पोलीस सरळ सरळ सांगतं आम्हाला तपास करावा लागेल, आम्हाला बघावं लागेल. पण एखाद्या विरोधकांवर कारवाई करायची असेल तर पुरावा नसेल तरी उचला, जेलमध्ये टाका, नंतरच नंतर बघू. अशा प्रकारचा भेदभाव दुर्दैवाने या शासनाच्या माध्यमातून आज या महाराष्ट्रामध्ये केला जातो आणि गरीब लोक मात्र तिथं न्याय मिळण्यासाठी संतोष देशमुखांपासून पार त्या महादेव मुंडेंपासून सगळे हगवणे प्रकरणापासून सगळेच ते न्याय मागण्यासाठी त्या ठिकाणी वाट बघून आहेत. पण त्या बाबतीत कुठेही ऍक्शन, कॉन्क्रीट ऍक्शन हे सरकारकडनं घेतली जात नाही.
सर, एकीकडे जैन प्रकरण.
आहे ना, वादात आहेच. आता ती जमीन काय कार्यालय बांधण्यासारखी जमीन होती का? ती हाऊसिंग कॉर्पोरेशनची जमीन होती. त्याच्यामध्ये सुद्धा काही डॉक्युमेंट आपण जर बघितले तर ते दाबून मुटकून काही गोष्टी केलेल्या आहेत. असंही हाऊसिंग कॉर्पोरेशनला सांगितलं होतं, तुम्हाला दुसरी जमीन आम्ही देतो आणि ती मिळाल्यानंतर ही जमीन तुम्ही आम्हाला द्या. आता ही शासनाची जमीन आहे, अशा पद्धतीत तुम्ही कार्यालय बांधण्यासाठी देऊ शकता का? तिथं कुठलेही कागद नसताना तुम्ही भूमिपूजन करू शकता का? आम्ही फक्त स्पष्टीकरण सरकारमध्ये काय नेते त्यांना तिथं मागत आहोत आणि आमचं हेच म्हणणं आहे की मोघम कुठं काय बोलू नका, पुराव्यासकट तुम्ही बोला. आमच्याकडे काय पुरावे आहेत आम्ही पुराव्यासकट बोलू, आमचा काय आक्षेप नाही. फक्त एवढंच आहे की तुम्ही सत्तेचा वापर करून अशाच जमिनी जर गिळत राहिला, कुठंतरी तुमच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राला देत राहिला, नाहीतर तुमच्या पक्षाला देत राहिला, तर गरिबाने काय करायचं, दुसरं तोंडाकडे बघायचं का? तर हे जे काय या राज्यामध्ये चाललंय हे कुठे थांबलं पाहिजे. म्हणून बिवलकर प्रकरण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. इथं असणाऱ्या भूमिपुत्रांचा अतिशय महत्वाचा विषय आहे. हजारो भूमिपुत्र लोक 12.5% जमिनीसाठी वाट बघत आहेत, 20-25 वर्ष झालं. हा माणूस कदाचित हा इथला नागरिक नसून सुद्धा याला मात्र 5-5 हजार कोटीची जमीन जर दिली जात असेल त्याला आपण काय म्हणायचं? मग सरकारने तिथं सांगून टाकावं की जे भूमिपुत्र आहेत त्यांनी सुद्धा लोकांकडनं पैसा गोळा करावा, कुठेतरी लोकांकडनं पैसा मागावा आणि पैसा या सरकारला द्यावा आणि करप्शन करून आपापल्या नावाने जमीन करावी. म्हणजे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आम्ही म्हणतो ही जमीन परत घ्या सिडकोने आणि ही परत आलेली जमीन गरीब भूमिपुत्रामध्ये जो काय 12.5% जो काय रूल आहे त्या पद्धतीने जे जे काही वेटिंग करत आहेत त्याचं तुम्ही जुन्यापासून आतापर्यंत कोण आहे त्याला पूर्वीचा जो माणूस आहे जो सगळ्यात पहिल्या लाईनमध्ये आहे त्याला तिथं जमीन दिली गेली पाहिजे, अशी आमची रोखठोक त्या ठिकाणी मागणी आहे.
पोलीस आयुक्तांच्या उत्तर काय राहील किंवा भावनाताई घाणेकर याच्या उपोषणात?
पोलीस हे सामान्य लोकांच्या प्रोटेक्शनसाठी आहे असं आमच्या सगळ्यांची भावना होते. पण गेल्या काही वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर सामान्य लोक राहिलीच बाजूला, पण फक्त ज्याच्याकडे पैसा आहे, जो कॉन्ट्रॅक्टर आहे, नाही तर वरून जो काही राजकीय दबाव केला जातो त्याच्या अंतर्गत आम्ही काम करणार असं कुठेतरी स्पष्ट संदेश हे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी देत आहेत असं आपल्याला स्पष्टपणे म्हणावं लागेल. भावनाताईंची इच्छा आहे की उपोषण त्यांनी तिथं करावं. त्या स्वतः भूमिपुत्र आहेत, त्यांना या भागातल्या परिस्थिती तिथं माहिती आहे. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती करत आहोत की आरोग्याच्या बाबतीत आपल्याला काळजी घ्यावी लागेल. तुम्ही उपोषण करत असताना सरकारकडनं कुठेही काय ॲक्शन नाही घेतली गेली तर तुमच्या आरोग्याची मोठी अडचण ही निर्माण होऊ शकते. पण तो शेवटी त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. ज्या काही भूमिका इथे असणारे आमचे पदाधिकारी आणि आमचे जे कोणी स्थानिक नागरिक आहेत, भूमिपुत्र आहेत, जे कुठली भूमिका घेतील त्या भूमिकेबरोबर आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीमागे राहू, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो.
सर, गृह मंत्रालय.
सकाळी ट्विट देखील गेलं होतं.
बघा, त्या बाबतीत आम्हाला जे काय कळलेलं आहे, काही व्हिडिओ आमच्यापर्यंत आले होते, एका मुलीचे होते, त्या मुलीच्या जवळ तिचे वडील होते. ते वडील एका संस्थेमधून रिटायर झालेले आहेत, पण त्या वडिलाच्या नावावर सहकार मंत्री आजचे जे आहेत त्यांनी काहीतरी लोन काढलेलं आहे. फक्त एकाच व्यक्तीवर लोन काढलं असं नाही, असे अनेक आहेत असं आम्हाला तिथं कळालेलं आहे. आणि त्याच्यात आता ते परतफेड करता येत नाही. जेव्हा नेत्यांकडे हे सगळी लोकं गेली तेव्हा नेत्यांनी सांगितलं अजिबात मी ह्या बाबतीत काय करू शकत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एवढं कष्ट करून आपण मुलांना शिकवलं आणि आता रिटायर झाल्यानंतर जे लोन मी घेतलंच नाही पण माझ्या मालकाली घेतलं नाही तर संस्था चालकाली घेतलं, ते जर फेडण्यासाठी माझं अख्खं आयुष्य घालवायचं असेल त्यापेक्षा मरण स्वीकारलेलं योग्य असं म्हणून त्या व्यक्तीने, त्या माजी शिक्षकांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न तिथं केला. माझं एवढंच म्हणणं आहे की हा व्हिडिओ आमच्यापाशी आला, आमची एक जबाबदारी आहे, तो आम्ही मीडियापर्यंत लोकांपर्यंत घेऊन जायला. पोलीस प्रशासनाने त्या बाबतीत सुद्धा कुठलाही दबाव अंगावर न घेता, दबावाच्या अंतर्गत काम न करता शहानिशा करून योग्य ती कारवाई करावी अशी सरकारला आणि प्रशासनाला त्या ठिकाणी मी विनंती करतो.
जमीन.